नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. 2025 मध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे ती आता तुमच्या जिल्ह्यांसाठी जे काही निधी इथं मंजूर झालेली आहे, तर तुमच्या जिल्ह्यांसाठी किती निधी मंजूर झालेली आहे व तुमच्या खात्यामध्ये किती दिवसाच्या आत जमा होईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा. तर आता नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही पिकाचे सर्व शेतकरी बांधवांचे इथं जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर त्यामध्ये जे काही निधी आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मंजूर झालेला आहे. तर ज्या जिल्ह्यात जास्ती नुकसान झालेलं आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये जास्ती भरपाई इथं मिळणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, त्यानंतर भरपाईची रक्कम सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये जे काही जिल्हा आहे ते सांगली जिल्हा, तर यामध्ये 180 कोटी रुपये जे काही इथं मंजूर झालेले आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये कमी जास्त होऊ शकते या जिल्ह्यांमध्ये. तर यामध्ये 2 नंबरचा ज्यामध्ये कोल्हापूरमध्ये जे आहे 220 कोटी रुपये जे की इथं मंजूर झालेले आहे. तर कमी जास्त होऊ शकते, जे की त्याबद्दल जे लेटेस्ट अपडेट येईल त्याचा जो काही GR येईल त्या संदर्भात सुद्धा आपण इथं माहिती बघणारच आहोत. त्यानंतर पुणेमध्ये जे आहे 130 कोटी रुपये, सोलापूरमध्ये 110 कोटी रुपये, नाशिकमध्ये जे आहे 200 कोटी रुपये, धुळेमध्ये जे आहे 95 कोटी रुपये, जळगावमध्ये जे आहे 140 कोटी, त्यानंतर अहमदनगरमध्ये 160 कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये 125 कोटी, बीडमध्ये 135 कोटी, उस्मानाबादमध्ये 100 कोटी, लातूरमध्ये 105, नांदेडमध्ये 115. तर आतापर्यंत आपण जे काही जिल्हे इथे पाहिलेले आहे, सांगलीमध्ये 180 कोटी, कोल्हापूरमध्ये 120 कोटी, साताऱ्यामध्ये 150 कोटी, पुणेमध्ये 130 कोटी, सोलापूरमध्ये 110 कोटी, नाशिकमध्ये 200 कोटी, धुळेमध्ये 95 कोटी, जळगावमध्ये 140 कोटी, अहमदनगरमध्ये 160 कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये 125 कोटी, बीडमध्ये 135 कोटी, उस्मानाबादमध्ये 100 कोटी, लातूरमध्ये 105 कोटी, त्यानंतर नांदेडमध्ये 115 कोटी. तर जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर ते सुद्धा आपण इथे चेक करून घेणार आहे. <clears throat> त्यानंतर हिंगोलीमध्ये जे आहे 80 कोटी, परभणीमध्ये 90 कोटी, यवतमाळमध्ये 170 कोटी, वाशिममध्ये 85 कोटी, अकोल्यामध्ये 95 कोटी, बुलढाण्यामध्ये 120 कोटी, नागपूरमध्ये 100 कोटी, चंद्रपूरमध्ये 140 कोटी, गडचिरोलीमध्ये 75 कोटी, भंडाऱ्यामध्ये 60 आणि गोंदियामध्ये 65. तर आता जे काही कमी जास्त कमी जास्त यामध्ये होत आहे. तर आतापर्यंत आपण जे काही सर्व जिल्ह्यामधून जे काही 2500 कोटी रुपये जे काही टोटल मिळून अंदाजे एक आपण सांगितलेले आहे की 2500 कोटी रुपये जे की सर्व जिल्ह्यांसाठी हे निधी इथं मंजूर झालेला आहे. तर त्यामध्ये गोंदिया, आता मी सर्व जिल्हे सांगतो ते लक्षात ठेवा. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, धुळे, नाशिक, सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तर या जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथे मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घ्या. तुम्हाला तलाट्याकडे जायचं आहे किंवा तुमचा सातबारा बँकेत पासबुक तुम्हाला द्यायचं आहे की आमचे हे क्षेत्र आहे, यामध्ये एवढं एवढं नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. पंचनामे झाल्याच्या नंतर तुम्हाला भरपाई इथे मिळेल. त्यानंतर लेटेस्ट अपडेटनुसार आता शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम इथं आलेली आहे. फक्त तुम्हाला तुमचे eKYC करायचे राहिलेले आहेत. तर आता कोणत्या गावी लिस्ट आतापर्यंत पोहोचलेल्या नाही, तर भरपूर जिल्ह्यांमध्ये, काही खेड्यांमध्ये, काही शहरी भागांमध्ये लिस्ट इथं आलेली आहे भरपाईच्या. तर ज्या कोणापर्यंत भरपाईची लिस्ट मिळालेली नसेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याची लिस्ट कशा पद्धतीने काढून VK number टाकून तुम्ही तुमची eKYC केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे तुमच्या DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये ते जमा केले जाईल. कधी होईल? जेव्हा तुम्ही eKYC केल्याच्या नंतर. आता बरेच शेतकऱ्यांची eKYC ते राहिलेली आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC ते राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की ज्या ज्या शेतकऱ्यांची भरपाईची eKYC राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची eKYC करून घ्या, जेणेकरून भरपाईची रक्कम हे थेट तुमच्या खात्यामध्ये 5 ते 6 दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये ते जमा होईल. किती कालावधी लागतो त्याला? 5 ते 6 दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा केली जाते. तरी सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या व तुम्हाला भरपाईची रक्कम किती मिळाली हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.